रुपाली, पहिले तर स्वागत आहे तुझं Star Media मराठीमध्ये. बऱ्याच महिन्यांनी म्हणजे इव्हेंट नंतर आज आपण भेटतोय तर प-
तू बऱ्याच महिन्याने भेटतोयस मला. स्टार मीडिया हल्ली माझे इंटरव्ह्यूज घेत नाही, त्यामुळे स्टार मीडिया खूप बिझी असतं. आ, आता आलेच आहेत सरकारांच्या तावडीत सापडली.
बरं, सरकार म्हणून खरंच खूप सुंदर तुझा कॅरेक्टर आता प्रेक्षकांना पाहायला मिळालाय, कारण संजनानंतर आता ती अ, असं बोलणार नाही की अ, ते पुसून टाकलंय, पण याचं पण वजन बऱ्यापैकी पडतंय. सो काय सांगशील याबद्दल की तुला रिस्पॉन्स कसं येतोय?
सरकार अ, पहिलं तर अ, संजनाला मला कधीच पुसायचं नाहीये, कारण ती अजूनही इतकी ठळक लोकांच्या मनात आहे, त्यामुळे मला तिला पुसायचं अजिबातच नाही, कारण मला माझं खूप प्रेम आहे संजनावरती. आणि अ, म्हणजे आताच ह्या- आम्ही इथे शूट करायला करतोय, स्वयंवराचं शूट करतोय, तर अ, एक बाई वसईहून भेटायला आली. तिला कोणीतरी सांगितलं तिच्या नातेवाईकांनी की इथे मी शूट करते. सो ती संजनाला भेटायला आली होती आणि ब्रेक झाला होता, तर जेवण मग तिने एक कोणाला तरी विचारलं असेल की इथेच आहेत का, जाऊन भेटू का. सो ती म्हणाली की थांबा, ब्रेक झाला, जेवत असतील त्या. तर ती बाई तासभर थांबली होती. सो हे प्रेम आहे संजनासाठीचं, त्यामुळे मला तिला कधीच पुसायचं नाहीये. पण त्या आवर्जून Lapandav सुद्धा बघतात, त्याचं मला जास्त अ, आनंद आहे त्या गोष्टीचं. कालही तसंच झालं, एक बाई जात होती गाडीतनं आणि तिने मला पाहिलं आणि ती थांबली. सो ती हेच म्हणाली, पहिलं वाक्य तिचं हेच होतं की आई कुठे काय करते मी रेग्युलरली बघितलेली आणि मला संजना खूप आवडायची. सो त्याच्यामुळे अ, हे जे प्रेम आहे संजनासाठीचं ते मला खूप ओव्हरवेल्म करतं. अ, दुसरी गोष्ट म्हणजे सरकारांच्या बाबतीतलं रिस्पॉन्स म्हणजे मला कुठेच अगेन सरकार अशा पद्धतीने एपिसोड्स जात आहेत किंवा अशा पद्धतीचा हाय व्होल्टेज ड्रामा जातोय, तरी सुद्धा सरकारांच्या अ, साठी मला अजूनही तशा पद्धतीचे काही रिस्पॉन्स आलेले नाहीत, as in like bad wise जे अपेक्षित आहेत अ, किंवा जे असतं ना एक डोक्यात की जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं एक कॅरेक्टर करता तेव्हा तुम्हाला शिव्या शाप आणि खूप असे निगेटिव्ह कॉमेंट्स येतील, हे अ, नाही आहेत टचवूड. कारण मला असं वाटतं की ते अ, त्यांना कळतं प्रेक्षकांना की ही जी ह्याच्या मागे जी आहे ही रुपाली आहे आणि रुपालीला आम्ही पर्सनली ओळखतो, त्याच्यामुळे ते कामाचं कौतुक करतात, लुक्सचं कौतुक करतात आणि सिरियल कशी अ, सुरू आहे किंवा एपिसोड्स कसे जात आहेत त्याचं कौतुक करतात. त्याच्यामुळे thank you so much.
बरं, अ, प्रेक्षक तर मालिका बघून अ, प्रतिक्रिया देत असतात, पण घरी पण आई बाबा किंवा संकेत असेल, संजना तेवढंच गाजलं होतं, त्यांना यामध्ये किती वेगळेपणा जाणवतोय?
वेगळेपणा खूप जाणवतो ना. म्हणजे कालच आई मला म्हणाली की तुझे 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 बोट दुखत नाही का, सारखी अशी टिचक्या वाजवतेस, तुझे बोट दुखत नाही का. त्यामुळे काल मी तिला असं सरकार सारखं असं करून दाखवलं. सो किंवा एक दाभाडे मावशींबरोबरचा सीन झाला होता गाडीतला. सो आई मला पटकन म्हणाली, बरं झालं तू ड्रायव्हर सीटवर बसतेस, तू मागे बसत नाहीस. सो असे काही अ, अ, आहेत, पण अगेन त्यांना संजनाला त्यांनी पाहिलेलं आहे आणि सरकार कम्प्लिटली वेगळे आहे. सो तिची जी एक महिलांची जी टीम आहे आईची, ज्या मैत्रिणी आहेत तिच्या, सो त्यांना खूप छान वाटतंय. त्यांना त्यांनी संजनाला पाहिलंय, आता सरकारला बघतायत, सो डेफिनेटली कामाचं कौतुक करतायत. सो घरच्यांना खरंच खूप आवडतंय. आवर्जून ते दुपारी दोन वाजता काही येऊ देत, पण ते बसतात टीव्ही समोर आणि सिरियल बघतात. मी आहे म्हणून नाही, पण ते स्टार प्रवाह अगदीच आवडीने बघतात. त्याच्यामुळे अ, त्यांच्याकडनं कामाची पोचपावती मिळते आणि अ, त्यांना आवडतंय. सो या.
बरं, अ, स्वयंवरचं आता सगळ्या सीन चालू आहेत. सो काय प्रेक्षकांना वेगळं पाहायला मिळणार आहे? कारण अ, असतं ना की आत्ता सध्या असं स्वयंवराचं वगैरे कुठे पाहायला नाही मिळत. सो इथे मालिकेमधून काय वेगळं?
अ, जसं आम्ही म्हणतो की Lapandav ही मालिका जरा वेगळी, किचन ड्रामा नाहीये. अ, त्याच्यामध्ये बाकी आपण जे मालिके मालिकांमध्ये ब- बघतो तशा पद्धतीचं काही नाहीये. तरी सुद्धा स्वयंवर हा जसं तो तू म्हणालास की आपल्याला बघायला मिळत नाही, या मालिकेत बघायला मिळतोय. So definitely twist and turns आहेत, अ, गमतीशीर गोष्टी आहेत. सखीने अट्टाहास केलाय, हट्ट केलाय की स्वयंवर करणार वगैरे, पण तो कसा अ, उधळून लावायचा हे सरकारांना चांगलं कळतं. म्हणजे अ, एक पाऊल जर ती पुढे असेल तर मी तिच्या दहा पावलं पुढे आहे. सो कसं काय पुढे होणार आहे, कोणाला मी प्लेस केलंय त्या स्वयंवरात आणि कोणाला सांगितलंय स्वयंवर कोण जिंकणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या स्वयंवराच्या एपिसोड्समध्ये तुम्हाला दिसतील. काय काय राऊंड असणार आहे, काय असणार आहे. सो करताना मजा येते, धमाल येते, कारण अ, खूप अ, कोडी आहेत, मग ती कोडी उलगडतायत, मग त्या सगळ्याच गोष्टी आहेत. त्याच्याबरोबर इथे इंटरकटमध्ये वेगळे सीन्स चालू आहेत. सो बघू काय कसं काय होतंय ते.
बरं, अ, रुपाली, सोशल मीडियावरती बऱ्यापैकी कमेंट येत असतात किंवा डी एममध्ये पण असेल की अ, लग्नाचं वगैरे विचारलं जातं. सो समजा की रुपालीचं स्वयंवर जर करायचं झालं तर काय त्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन असतील?
नाही, काही असे टर्म्स अँड कंडिशन्स नाहीये. बरं, स्वयंवर मला करायचाच नाही मुळात. अ, आणि अ, अशा असं काही फार अ, अपेक्षा अशा अशा नाहीये. त्यांनी अ, छान माणूस असावा, ह्युमन बीइंग असावं छान. प्लस जसं माझं नेहमी म्हणणं आहे की अ, ओझं आणि जबाबदारी यातला फरक त्याला कळ कळला पाहिजे की माझ्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या माझ्या जबाबदाऱ्या आहेत, ओझं नाहीये. मग माझे आई वडील असू दे, माझा भाऊ असू दे. सो त्या सगळ्या गोष्टी ज्याला कळतील तो अ, इथे बाजूला बसलेला दिसेल तुला.
स्वयंवराचं अ, सध्या सगळं सुरू आहे. सो त्याचा रिझल्ट अनाऊन्स म्हणजे अ, सरकारकडून होणार आहे की सखी त्याच्यात अ, काही हस्तक्षेप करणार आहे?
नाही, एक तर स्वयंवर वगैरे हा प्रकार मला काही अ, पटलेलाच नाहीये. ती तिचा हट्ट आहे, तिला करायचंय, त्याच्यामुळे तीच अनाऊन्स करेल. पण ती काय अनाऊन्स करणार किंवा कोणासाठीचा तो ती अनाउन्समेंट असेल, कोण जि- कोण जिंकणार ते मी ठरवणार. त्याच्यामुळे तिला करू दे अनाऊन्स.
नक्कीच. Thank you so much Rupali, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की आतापर्यंत तुम्ही खूप प्रेम देत आलेला आहात आणि आ- अजूनही देताय, तर हे प्रेम तसंच राहू द्या अ, आणि बघत राहा Lapandav, सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाह. Thank you.